7/12 पत्रिकेतील नोंदणीसाठी युवा महाराष्ट्र सेनेचे अनोख्या पद्धतीने भीक मागो आंदोलन. 42 क जमिनीची खरेदी दस्त 7/12 पत्रकी नोंद होण्यासाठी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने अनोख्या पद्धतीने भीक मागो आंदोलन करत प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तर सदरच्या निवेदनात असे म्हटले आहे की इचलकरंजी व परिसरातील गावामध्ये अनेक गोरगरीब नागरिकांनी रात्रंदिवस मागावर काम करून, गौंडी काम करून, हमाली काम करून, राब राब राबून घर बनवण्याच्या स्वप्नासाठी, मुलाबाळांच्या आसऱ्यासाठी शासनाला रितसर हजारो रुपयाचे चरण भरून जागा मालकांना लाखो रुपये देऊन जागेची खरेदी केली आहे. परंतु खरेदी झालेल्या दस्ताची नोंद 7/12 पत्रकी 42 क नुसार तहसीलदारांच्या आदेशाने अकृषिक आकारणी असल्याने लावता येत नाही असे सांगितले जाते. 7/12 पत्रिकी नोंद झाली नसल्यामुळे या गरीब नागरिकांना स्वतःचे घर बांधता येत नाही. तसेच लोकांच्याकडून हात उसने, मालकांच्याकडून जागा घेण्यासाठी घेतलेले पैसे फेडण्यासाठी बँकेच्या मार्फत कर्जही घेता येईना झाले आहे. तेव्हा 7/12 पत्रकी नोंद होणे खूप गरजेचे आहे. अन्यथा घर भाडे भरून भरून मेटाकुटीला आलेल्या नागरिकांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. जर नावे 7/12 पत्रकी नोंदच करता येत नसतील तर दुय्यम निबंधक अधिकारी यांनी दस्ताच्या नोंदणी करून गरीब नागरिकांची शासनाच्या कराच्या स्वरूपात लूट करायला नको होते. तसेच लाखो रुपये नागरिकांचे अडकून ठेवायला नको होते. एका बाजूला महाराष्ट्र शासनाचे दुय्यम निबंधक अधिकारी जागेची खरेदी दस्त नोंदणी करतात, तर खरेदी झालेली जागेची नोंद महाराष्ट्र शासनाचेच महसूल अधिकारी 7/12 पत्रकी नोंद करत नाहीत. यात सामान्य अशिक्षित नागरिकांचा काय दोष? जर दुय्यम निबंधक अधिकारी यांनी 42 क च्या अपुऱ्या कागदपत्रामुळे खरेदी दस्ताची नोंदच केली नसती तर सामान्य नागरिकांना लाखो रुपयाचा भूदंड किंवा होणारा मानसिक त्रास झाला नसता. म्हणूनच 42 क खरेदी दस्ताच्या नोंदी 7/12 पत्रकी व्हावी यासाठी आपल्याकडे भीक मागत आहोत. तरी आपण येत्या 8 दिवसामध्ये 7/12 पत्रकी दस्ताची नोंद घ्यावी यासाठी पावले उचलावीत. जर आपण येत्या आठवड्याभरात 9 जून पर्यंत याबाबत निर्णय न घेतल्यास 10 जून 2025 पासून कार्यालयाबाहेर अमरण उपोषणासाठी बसू, असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी युवा महाराष्ट्र सेनेचे साम आठवले व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
जेव्हा इचलकरंजीच्या परिसरामध्ये 42 क जे तहसीलदारांच्या कर आकारणीनुसार अकृषिक जमिनी केल्या जातात आणि त्या हे जो तो आदेश आहे आणि आदेशानुसारच खरेदी दस्त केला जातोय. त्या ठिकाणी लोकांच्या खरेदी केल्या जातात, पण सातबाराला नाव नोंद करायला गेल्यानंतर त्या नोंदी घेतल्या जात नाहीत, कारण त्या ठिकाणी जे आपल्याला त्या नकाशा पाहिजे, त्याचे जे आकार त्या नगररचना विभागाकडून मान्यता मिळायला पाहिजे, ती नसल्या कारणानं सातबाऱ्याला नोंद होत नाही अशी कारणं दिली जातात. खरं तर महाराष्ट्र शासनाचेच या ठिकाणी दुय्यम निबंधक दस्त नोंदणी करतात. 20-20, 25-25 हजार रुपये या ठिकाणी त्यांना आपण हे नागरिक जे आहेत त्या ठिकाणी नोंदणी फी भरतात आणि त्या जर केल्यानंतर साधं सातबाऱ्याला त्या ठिकाणी नाव लागत नाही, लाखो रुपये मालकांना दिले जातात. ते जे मालक आहेत ते मात्र निवांत आहेत, ज्यांनी दलाली केली ते निवांत आहेत, ज्यांनी त्या ठिकाणी प्लॉटिंग केलं ते पैसे घेऊन गबरगंड झालेले आहेत. पण जे मागावर पाळी करतात, ज्या ठिकाणी बांधकाम कामगार आहेत, असे छोटे छोटे भांडी घासणाऱ्या महिला आहेत, त्यांनी 500 स्क्वेअर फूट जागा घेतली, ती सुद्धा नावावर लागत नाही. आणि या ठिकाणी नावावर न लागल्यामुळं त्यांना घर बांधता येत नाही, बँकेचं लोन मिळत नाही, त्यांनी हात उसने घेतलेले पैसे त्यांना परत देता येत नाहीत. अशी अवस्था झाल्यामुळं त्या नागरिकांना सातबाऱ्याला एकतर 42 कोची नोंद 5% जो GR आला आहे त्यानुसार भरून घ्या, नसेल तर एक 10 फुटाची दोरी तरी द्या. 1,500 2,000 दस्त आहेत, 1,500 2,000 दोऱ्या वाटायचा कार्यक्रम प्रांत मॅडमांनी या ठिकाणी घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. नाहीतर सातबाऱ्याला तर नोंद करून या नागरिकांना राहत द्यावी. आणि जे अधिकारी या ठिकाणी दोषी आहेत, तुमचेच निर्णय तुम्हीच त्या ठिकाणी आदेश करताय आणि ते आदेश जुगारून त्या ठिकाणी नोंद केली जाते, मात्र सातबाऱ्याला नव्हताना तो आदेश पुढे दाखवला जातोय. हे प्रशासन चुकीचं काम करतंय, यामध्ये सामान्य अशिक्षित नागरिकांचा काय दोष? तर माझी विनंती आहे की हे जर नाही लागलं तर 10 जूनपासून आम्ही प्रांत कार्यालयाच्या दारामध्ये आमरण उपोषणासाठी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने बसतोय. जय महाराष्ट्र.